सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन रात्री टेरेसवर स्वीटीची वाट बघत होता, कारण स्वीटी त्याला म्हणाली होती की मी तुला रात्री टेरेसवर भेटेल आणि तिथेच तुला तुझं गिफ्टसुद्धा देईन. आर्यन फार उतावीळ होऊन तिची वाट बघत होता आणि टेरेसवर हेलपाटे मारत होता. आणि स्वीटी तिच्या रूममध्ये जाऊन आर्यनसाठी तिने घेतलेलं गिफ्ट घेऊन आली आणि टेरेसवर येताना नेमका आर्या म्हणाली, मी सुद्धा येते टेरेसवर तुझ्यासोबत. यावेळी टेरेसवर खूप छान हवा असते. आणि स्वीटीचा आता नाईलाज झाला. जसा दरवाजा वाजला तशी त्याला स्वीटी येताना दिसली आणि आर्यन तर खूप खुश झाला. पण त्याचवेळी स्वीटीचा पाठीमागून येणारी आर्या दिसली आणि आर्यनचं तोंड लटकलं. आणि आर्यन हळूच दबक्या आवाजात तिला म्हणाला, तू तिला इथं का घेऊन आलीस? तिला आणायची काही गरज होती का? मी काय तुला खाणार नव्हतो? आता कसं करायचं? स्वीटी म्हणाली, आर्यन मी का करेन असं? तिला मी काहीच नाही म्हणाले, तरीही ती आली वर. छान हवा सुटली ती खाण्यासाठी. आर्यन म्हणाला, तुला चोरून चोरून यायला काय झालं होतं? सगळ्या देखत आली असशील म्हणून तू तिला दिसली आणि म्हणून ती तुझ्यासोबत आली. स्वीटीला आता काहीच समजेना की असा काय बोलतोय हा. ती म्हणाली, आर्यन सगळे हॉलमध्ये बसलेले होते आणि त्या सगळ्यांदेखत त्यांना न दिसता कसं यायचं ते जरा सांगतोस का? गायब होऊन यायचं होतं की टॉयलेटमध्ये शिरून त्या पाईपवरून वर चढून यायचं होतं मी? आर्यन म्हणाला, जाऊ दे, तू ना डफर आहेस, तुला एकही काम धड जमत नाही. आणि इतक्यात आर्या टेरेसवरची थंड हवा तिच्या दोन्ही हातात भरून घेत म्हणाली, वाव, what an air, किती सुंदर हवा आहे. आणि आर्यन मनातच चरफडत म्हणाला, माझ्या रोमॅन्सची सगळी हवा घालवली या डफरनं आणि इथे हवा खायला आली. आता ही कधी खाली जाणार काय माहीत. ओ गॉड, सगळ्या सिली गर्ल्स माझ्याच नशिबात आहेत का? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मी बुद्धू नाही, समजलं? आर्यन म्हणाला, बुद्धूच आहे तू. तिला खालच्या खाली कटवायला काय झालं होतं तुला? स्वीटीला आता समजत नव्हतं की तिनं कसं कटवायचं होतं तिला. तू इथेच थांब, मी टेरेसवर एकटीच निघाले, तिथं माझी आर्यन वाट बघतोय, आम्हा दोघांना एकांतात थोडा वेळ घालवायचा आहे, असं म्हणायचं होतं का मी? मूर्ख कुठला, अशी स्वीटी मनात म्हणाली. आणि मग स्वीटी त्याला म्हणाली, आर्यन तुला जर इतकंच वाटतं तर तू तिला कटव ना. मग आर्यन म्हणाला, ओके, उसमें कौन सी बडी बात है, ती खूप बुद्धू आहे, ती लगेच ऐकते काहीही सांगितलं तरी, आणि तिला लगेच पटतं पण. आता बघच तिला कशी कटवतो. आणि तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, आरू अगं किती रात्र झाली आहे आणि यावेळी झोपायचं सोडून तू इथं काय करतेस? आणि सगळे खाली पत्ते खेळतात, किती एन्जॉय करतात, तू जा बरं.
आणि आरू म्हणाली, दादा मला बोर झालं रे पत्ते खेळून खेळून, सारखे डॅड आणि मम्मा जिंकत आहेत, दुसऱ्या कोणाला जिंकूच देत नाहीत, त्यापेक्षा ही हवा छान आहे. आणि आर्यन मनात म्हणाला, खा हं खा, हवा खा. माझ्या तर मनात असं येतंय की तुला दोन बुक्क्या खायला द्याव्यात, मूर्ख कुठली. हिला कधी अक्कल येणार आहे काय माहीत. एकमेकांवर लव करणारे दोन लवर्स एकमेकांना भेटण्यासाठी असे रात्री टेरेसवर काहीतरी बहाणा करून येतात, हे इतकं पण या बिनडोकला कळत नाही का? आणि लगेच तिच्या मागे मागे शेपटासारखी आली बिनबुलाई बाराती बनून. आणि पुन्हा आर्यनच म्हणाला, आर्यन बिनडोक ती नाही तू आहेस. आता तिला कुठे माहीत आहे तू आणि स्वीटी लव करता ते. मग आर्यन तीन वर्षाच्या बाळाला बनवाबनवी करून फसवावं तसं तिला म्हणाला, आरू ते बघ तुला मधू हाक मारत आहे, तिचं काहीतरी काम आहे महत्त्वाचं. आणि आरू म्हणाली, कधी? मला नाही आली आहे हाक ऐकायला. आर्यन म्हणाला, अगं आली ना, हे बघ आणखीन एकदा आली, तू जा पटकन खाली. आणि आर्या म्हणाली, हो का, त्यापेक्षा मी एक काम करते, तिलाच वर बोलवून घेते. ए स्वीटी दी, तुझा फोन दे गं. मग स्वीटीने नाईलाजाने तिला फोन दिला आणि आर्यननं दोन्ही हात निराशेनं तोंडावर मारून घेतले आणि म्हणाला, ओ फो, आता इथे हिच्या बॉडीगार्डची फौज उभी करायची आहे का? त्या स्वीटीला पण अक्कल नाही, लगेच फोन दिला. पण आता जर मधूला फोन लावला तर आर्यनची चोरी पकडली जाणार, कारण मधूनं तर हाक मारलीच नव्हती. आणि आता आर्यननं आरूच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाला, आरू अगं फोन करायची काय गरज आहे, इथे खालीच तर जायचं आहे, तू जा ना पटकन. पण आरू म्हणाली, दादा मी आत्ताच खाली जाणार नाही, तिला झोपू दे झोपायचं असेल तर. मग आर्यननं तर हार मानली आणि स्वीटीला खुणावलं आणि म्हणाला, आता तू काहीतरी कर. आणि मग स्वीटी म्हणाली, आरू थंड हवा सुटली ना बच्चा, आणि तू आजारी पडली तर? आणि बघ ना मध्यरात्रसुद्धा झाली आहे, जा जा खाली झोपायला जा. आणि आरू म्हणाली, स्वीटी दी तुला कॉल करायचा होता ना, तो तर तू केलाच नाहीस, आणि थंड हवा सुटली आहे खरी, पण तू सुद्धा आजारी पडशील ना, चल तू तुझा कॉल संपव आणि चल बरं खाली. आणि आता आर्यननं पुन्हा डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, इतकी चिवट आहे नाही आर्या, कधी कधी हिच्या इनोसंटपणावर हसावं वाटतं आणि आत्ता हिच्याच इनोसंटपणावर मला राग येतोय. आणि इतक्यात खालून तन्वीचा आवाज आला, आरू स्वीटी चला खाली या पटकन. आणि स्वीटी तोंड लटकवलं आणि आर्यनच्या लक्षात आलं की आज काहीच होऊ शकत नाही. मग आर्यन म्हणाला, बघ आरू मम्मानं पण हाक मारली, पटकन खाली जा.
आणि आरू म्हणाली, मम्मानं स्वीटी दिला सुद्धा हाक मारली आहे, चल स्वीटी दी आपण खाली जाऊया. आर्यन म्हणाला, आता तिला कशाला नेतेस, तिला राहू दे. आर्या म्हणाली, कशाला, तिच्याशी भांडायला का? मला माहीत आहे तुला भांडायचं असेल ना तिच्याशी, आणि पुन्हा तिचा मूड खराब होऊन जाईल, त्यापेक्षा काही नको, चल गदी. आणि आर्यन चिडून कमरेवर हात देऊन म्हणाला, ए तू काही बॉडीगार्ड आहेस का गं तुझ्या स्वीटी दिदीची? त्यापेक्षा एक काम कर ना, तिची ढाल बनवून सतत तिच्या पुढे पुढे राहत जा ना. चमची कुठली, सतत शेपटासारखी मागे मागे करत असते. आणि तू इतकी पण तुझ्या स्वीटी दिला बिचारी समजू नकोस, ती सुद्धा खूप भांडते माझ्याशी. आणि आर्या म्हणाली, तुला तसंच पाहिजे. आणि हो आहे मी बॉडीगार्ड माझ्या दीची, तू कसा बॉडीगार्ड आहेस तुझ्या त्या परीचा? ती सतत तुझ्या मागे मागे फिरते आणि तू तिच्या अवतीभोवती असतो. Thank God आता ती इथे नाही, नाहीतर आता तू आम्हाला दिसला पण नसता इथे. चल गदी. असं म्हणून तिनं स्वीटीच्या हाताला धरून ओढलं आणि इतक्यात आर्यननं स्वीटीच्या दुसऱ्या हाताला धरून ओढलं आणि म्हणाला, आरू ती कुठेही येणार नाही, तुझा खाली. आरू म्हणाली, ही काय जबरदस्ती आहे? आर्यन म्हणाला, हो माझी जबरदस्ती आहे. आता एकीकडून स्वीटीला आर्या ओढत होती आणि दुसरीकडून आर्यन खेचत होता आणि या दोघांच्या मध्ये स्वीटीची मात्र चटणी होत होती. आणि ती आर्यनला डोळ्यांनी विनंती करत होती की इतका वेडेपणा नको करू, तिच्या लक्षात येईल सगळं. पण आर्यन बाबा तर खूपच हट्टाला पेटले होते, तो कोणाचं ऐकणार नव्हता. आणि आर्यन म्हणाला, आरू तू तिचा हात सोड, नाहीतर मी तुला फटका देईन. आणि असं म्हणून त्यानं आरूच्या डोक्यात जोरात टपली मारलीसुद्धा. आणि आरूला राग आला आणि ती म्हणाली, थांब आता मम्मीलाच नाव सांगते तुझं की तू आम्हा दोघींनाही त्रास देतो. असं म्हणून ती मम्मा म्हणून खाली गेली. मग स्वीटीचा नाईलाज झाला आणि ती म्हणाली, आर्यन अरे काय करतोस तू, तुला कळतंय का, थोडा वेट कर ना. आर्यन म्हणाला, स्वीटी अजून किती वेट करू, now I can't wait. Sweety म्हणाली, आर्यन गोंधळ घातला ना आर्यानं तर सगळ्यांना संशय येईल, मग काय करायचं? आर्यन म्हणाला, ओ नो, तुझं बरोबर आहे, मी थोडा जास्तच वियर्ड वागलो का गं? स्वीटी म्हणाली, थोडा जास्त नाही आर्यन, खूप खूप जास्त, खूप जास्त वियर्ड वागलास. आता तू इथेच थांब, मी सगळे झोपले की वर येते. आर्यन म्हणाला, प्रॉमिस मी. ती म्हणाली, प्रॉमिस. आर्यन म्हणाला, पक्कावाला प्रॉमिस. ती म्हणाली, पक्कावाला प्रॉमिस बाबा. आणि ती जायला निघाली. तसं त्यानं लव पटकन तिचा हात सोडलाच नाही.
खरंच त्याला आता तिला सोडू वाटत नव्हतं. आता टेरेसचा दरवाजा लावून घ्यावा आणि काय व्हायचं ते होऊ दे असं त्याला वाटत होतं. मग तिने त्याच्याकडे हसून बघितलं आणि म्हणाली, आर्यन मी येते ना, I promise baby, I love you. आणि आर्यनसुद्धा गाल फुगवून म्हणाला, I love you so much, लवकर ये आणि पुन्हा येताना त्या डफर आर्याला आणू नकोस, चिपकली कुठली, दुसऱ्याला चिपकू म्हणते. मग स्वीटी खाली निघाली आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तोपर्यंत मी काय करू? आणि स्वीटी म्हणाली, तारे मोजत बस. आणि ती खाली गेली आणि आर्यन वर आकाशात बघून म्हणाला, तारे मोजू का? ओके, पण आकाशात तर मून आहे, पण माझा मून मला मिळत नाही. चलो ठीक है, जब तक ये मून ऊपर नहीं आता तब तक इस ऊपर वाले मून को देखकर दिल को तसल्ली देता हूँ. असं म्हणून आर्यन तारे मोजत बसला आणि म्हणाला, आयडिया, जितके तारे मोजून होतील तितके मी किस घेणार, तिला अशीच नाही सोडणार, खूप परीक्षा घेते ती माझी, त्याची किंमत तर तिला मोजावीच लागणार. असं म्हणून खुश होऊन तो सुद्धा ताऱ्यांकडे बघत बसला. आता स्वीटी इकडे खाली आली. सगळे झोपायला गेले होते. स्वीटीनं आरूला सुद्धा तिच्या रूममध्ये पाठवलं आणि स्वतःच्या रूममध्ये जाण्याचा बहाणा करत होती. आणि इतक्यात कुणालनं तिला हाक मारली आणि म्हणाला, स्वीटी बेटा, खूप डोकं दुखतंय गं माझं, नेहमीसारखी तुझ्या हाताची चंपी करून देतेस का? पण आता स्वीटीचाही नाईलाज झाला आणि ती कुणालचं डोकं चेपून देऊ लागली. आणि बोलण्या बोलण्यात आणि हसी मजाकमध्ये ते सगळे इतके गुंग झाले की कुणालची झोप लागली आणि स्वीटीसुद्धा तिथेच त्याची चंपी करत करत झोपली. आणि इकडे आर्यन मात्र अजूनही टेरेसवर तारे मोजत होता. One thousand eleven, no no no, one thousand twelve. हा कुठेवर आलो होतो? पुन्हा विसरलं. असं म्हणून त्यानं पुन्हा एकपासून सुरुवात केली. आणि आत्ता असं त्यानं खूप वेळा केलं तरीही अजून स्वीटी वर आली नाही. आर्यनने मोबाईलमध्ये पाहिलं, ओ गॉड, सव्वा एक वाजला होता. ही अजून का नाही आली वर? आता येऊ दे तिला वर, सकाळपर्यंत सोडणार नाही. वरचे जाऊ दे, पण वन थाउजंड म्हणजे एक हजार मोजून एक हजार किस घेतल्याशिवाय तिला सोडणार नाही असं आर्यन बाबा एकटे एकटेच मनात म्हणत होते. पण आणखीन पाच मिनटं झाली तरी तिची वर येण्याची चिन्ह दिसत नव्हती. आता त्याचे पाय दुखायला लागले. एक दोन वेळा खाली बसूनही झालं, दरवाजात चकरा मारून झाल्या आणि आता त्यानं तिला फोन केला, मेसेज केला, पण नो रिप्लाय.
आणि तिचा फोनही सायलेंटवर होता. सगळे झोपले होते, तीही झोपली होती आणि आर्यन फक्त एकटाच वटवाघळासारखा टेरेसवर जागा होता. तो म्हणाला, या मिस डफरने मला एप्रिल फुल तर केलं नाही ना पुन्हा एकदा? ओ नो, नक्की तसंच केलं असेल. आर्यन, ती खूप चलाक आहे आणि तू सतत तिच्या बोलण्यात फसतो. आर्यनला आता हळूहळू राग यायला लागला होता आणि तो त्या रागातच खाली आला. तिच्या रूममध्ये पाहिलं तर ती जाग्यावर नव्हती, फक्त पिहू झोपलेली होती.
आता काय करायचं? आता ही गेली तरी कुठे? फोनही घेत नाही. आणि आर्यन वैतागूनच त्याच्या रूममध्ये गेला. रागा रागात त्यानं स्वतःच्या बेडमध्ये स्वतःला फेकून दिलं. पुन्हा उठला, बेडवरचं पांघरूण, उशा सगळं फेकून दिलं आणि आता तिच्याशी बोलणारच नाही असं म्हणून रुसून बसला. तिला माझ्या फिलिंगची काहीच पर्वा नाही का? येते म्हणाली आणि आलीच नाही. हे काय वागणं झालं का? आर्यन आता रडकुंडीला आला होता आणि म्हणाला, मिस्टर आर्यन, एक हजार किस घेणार होता ना तिचे? इथे साधं तिचे ओठ बघायला मिळाले नाहीत तुम्हाला. या मुली ना अशाच असतात, चीटर, लायर, लोफर,
डफर. असं म्हणून रागा रागात झोपला. आता सकाळ झाली तरी तो उठला नव्हता. बाकी सगळे उठून त्यांचं रुटीन लागलं होतं आणि आज सगळा नाश्ता मुलींनी करायचं ठरवलं होतं आणि सगळ्यांना बाहेर गार्डनमध्ये नाश्ता मिळणार होता, कारण आजची मॉर्निंग खूप स्पेशल करायची होती सगळ्यांना. मग तिथं आर्यन सोडून बाकीचे बसले होते. स्वीटी, पिहू, आर्या तिघी किचनमध्ये होत्या. मधू मात्र किचन कट्ट्यावरच बसून काकडी खात होती. आर्या कांदा चिरत होती आणि तिच्या डोळ्यांना दोन दोन धारा लागल्या होत्या. इतक्यात आर्यन उठून आला. नेहमीच्या सवयीप्रमाणे मम्मा दूध असं म्हणाला, पण त्याच्या लक्षात आलं की हे वेगळं किचन आहे आणि त्यानं स्वीटीकडे पाहिलं आणि स्वीटीची नजर त्याच्यावर गेली आणि दोघांचीही नजरानजर झाली आणि त्यानं रागात एक डॅशिंग लुक दिला तिला आणि डायनिंग टेबलवर जाऊन बसला. आणि स्वीटीच्या लक्षात आलं की ती रात्री त्याला येते म्हणाली आणि गेलीच नाही. बापरे, किती वेळ तो माझी वाट बघत होता काय माहीत.
म्हणून तो इतका चिडला आहे का? पण डोंट वरी, माझ्या हातचा पास्ता खाल्ला की त्याचा मूड ठीक होणार असं ती म्हणाली आणि त्याच्यासाठी दूध घेऊन आली आणि आर्यनला म्हणाली, आर्यन हे घे तुझं दूध. आर्यन तिला चिडून म्हणाला, तू माझी मम्मा आहेस का? नाही ना? मग का आणलंस माझ्यासाठी तू दूध? ती म्हणाली, आर्यन ऐक ना, सॉरी. अरे ते काय झालं? आता आर्यन किचनकडे बघून कोणाला काही ऐकू जाणार नाही इतक्या हळू आवाजात म्हणाला, काय झालं होतं? कुठे आग लागली होती का जे तू फायर ब्रिगेड म्हणून विझवायला गेली होतीस? आणि नशीब तू सॉरी तरी म्हणालीस, कारण तुला तुझ्या चुकीची जाणीव आहे. आणि बरं झालं मी खाली आलो, नाहीतर वरती टेरेसवर तुझी वाट बघून बघून उभ्या उभ्याच समाधी घेण्याची वेळ आली असती माझ्यावर.
स्वीटी म्हणाली, तसं नाही आर्यन, इतकं कशाला चिडतोस? आर्यन चिडून म्हणाला, नाही नाही, मी चिडायचं पण नाही का आता? ओके, कोणीतरी प्रॉमिस करायचं. कसलं प्रॉमिस? पक्कावाला प्रॉमिस. आणि मला तिथे हवा खायला सोडलं आणि तू इथे येऊन झोपलीस का? मिस सुभेदार, तू पुन्हा एकदा मला एप्रिल फुल केलंस ना? मला चांगलंच माहीत आहे. ती म्हणाली, नाही रे अर्जुन, प्लीज माझं ऐकून घे ना. आर्यन म्हणाला, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि मला तुझं दूधही नको. मग आता स्वीटीने ते दूध उष्ट केलं आणि त्याच्यापुढे ठेवलं आणि म्हणाली, आता घे नाही तर फेकून दे, असं म्हणून निघून गेली. त्याने तिचे लिपस्टिकचे डाग पाहिले ग्लासवर आणि रागारागात टिश्यू घेतला आणि तो डाग पुसून काढला आणि दूध प्यायला लागला. मग त्याचा राग घालवण्यासाठी ती पास्ता बनवायला लागली. पिहू, आर्या आणि मधुने सुद्धा आपली आपली डिश बनवली आणि स्वीटीनं आतच सगळ्यात अगोदर आर्यनला पास्ता वाढला. आणि आर्यन म्हणाला, मला पास्ता नकोय. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन अरे तुला आवडतो ना म्हणून केलाय. आणि आर्यन तिच्याकडे बघून रागात म्हणाला, हो इतकी फिकर आहे का तुला माझ्या आवडीची तर? असं म्हणून त्यानं त्याचे शब्द रागातच घशातच ठेवले, कारण तिच्या चमचीचं आर्याचं सगळं लक्ष त्यांच्याकडेच होतं. आणि स्वीटी वाईट तोंड करून डोळ्यातूनच त्याला विनंती करत होती, सॉरी प्लीज माफ कर. आर्यन आता त्याची प्लेट खूप घट्ट हातात पकडली आणि तो म्हणाला, पिकनिकला आल्यापासून माझी नींद, सुख, चैन सगळं हराम झालं आहे आणि तहानभूकसुद्धा हरवून गेलेली आहे. इतका बेताब आहे मी हिला भेटण्यासाठी आणि मॅडम इथं मला पास्ता खाऊ घालते. मग आर्यन म्हणाला, मला पास्ता नकोय. स्वीटी म्हणाली, अरे तुला आवडतो म्हणून केला. आर्यन म्हणाला, मी करायला सांगितला होता का? आणि आता मला पास्ता आवडत नाही. जे सांगितलं ते तर तू करत नाहीस आणि भलतंच करतेस. आणि बाय the way, तुला जर प्रॉमिस पाळता येत नसेल तर प्रॉमिस करत जाऊ नकोस, तू लायर आहेस, असा तो चिडून म्हणाला. आणि इतक्यात तिथे पिहू आली आणि स्वीटीचं पडलेलं तोंड तिनं पाहिलं आणि म्हणाली, काय चाललंय तुम्हा दोघांचं? आणि चेहरे बघा, तुम्हाला कुणीही पाहिलं तर लगेच कळेल की तुमच्यात काहीतरी सुरू आहे. आर्यन आता रागात होता, काहीच बोलला नाही. आणि स्वीटी म्हणाली, हो तो चिडला आहे माझ्यावर, मी रात्री टेरेसवर गेली नाही म्हणून. पण मी तरी काय करू? रात्र खूप झाली होती आणि डॅडनी हाक मारली. त्यांचं डोकं चेपत असताना मला तिथंच झोप लागली. मग पिहू म्हणाली, आर्यन आज पुन्हा तुम्ही प्लॅन करा भेटण्याचा, पण असं का चिडतोस? आणि आर्यन रागात म्हणाला, प्लॅन करून काय उपयोग दी, मी एकटा एकटाच तिथं बसू का हवा खात? पिहू म्हणाली, आर्यन तिचीही त्यामध्ये चूक नाही. अरे इतकी माणसं सगळी आहेत, कोणाचा ना कोणाचा डिस्टर्ब होतच राहणार. आर्यन म्हणाला, हो डिस्टर्ब तर होतच राहणार, म्हणून तर रात्रीची वेळ निवडली ना. आणि तिनंही प्रॉमिस केलं होतं, पण पिहूदी तिनं प्रॉमिस तोडलं आणि तुला माहीत आहे ना, जे प्रॉमिस पाळत नाहीत त्यांचा मला खूप राग येतो. मग पिहू म्हणाली, ओके आर्यन कूल डाऊन, आज मी काय करायचं ते बघते. मग आता शेवटी पिहूनं यामध्ये लक्ष घातलं. मग आजचाही दिवस फुल मस्ती धमाल आणि धिंगाण्यात गेला. मधू आणि आर्या खूप एन्जॉय करत होत्या. आर्यन मात्र अजूनही प्यासा सावण होता. दिवसभर तो तिच्याकडे रागानं बघायचा आणि ती त्याच्याकडे प्रेमानं बघायची. असेच दिवसभर दोघांचं टशनवाला नयन मटक्का चालला होता. मग तिनं त्याला मेसेज केला, आर्यन आज रात्री पक्का पक्का मी तुला तुझं गिफ्ट देणार. आणि आर्यननं चिडून रिप्लाय दिला, पक्का एप्रिल फुल करशील ना? आता आर्यनला तर विश्वासच नव्हता तिच्यावर. मग आजही रात्रीचा डिनर झाला आणि अर्जुन म्हणाला, मी तरी आता झोपतोय तनू, मी आता कशातच पार्टिसिपेट होणार नाही. मग अर्जुन गेला आणि कुणालही म्हणाला, मग मलाही इंटरेस्ट नाही. इतक्यात आर्यनने फोन काढला आणि तो सुद्धा फोनवर बोलत बेडरूममध्ये गेला. मग पिहू म्हणाली, आंटी आपणही झोपूया, उद्या एन्जॉय करू, असं म्हणून सगळे झोपले. आता रात्रीचे जवळजवळ बारा तरी वाजले होते. मग तन्वीनं पुन्हा एकदा सगळं चेक केलं, टेरेसचा दरवाजा चेक केला, सगळी मुलं झोपलीत का ते चेक केलं आणि तीही जाऊन झोपली. तसं पिहूनं तोंडावरचं पांघरून काढलं आणि स्वीटीला म्हणाली, उठ पटकन आणि तयारी कर. आणि स्वीटी तिला म्हणाली, thank you the, you are my best the. मग स्वीटी तयारी करत होती आणि पिहूनं तिच्या जागेवर उशा ठेवल्या आणि त्यावर ब्लँकेट टाकलं आणि स्वीटी तर खूप हसली आणि म्हणाली, Pihu di you are so naughty. मग पिहूनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आता पटकन टेरेसवर जा, ती येत आहे, मी पाठवते तिला. आर्यन गाल फुगवून म्हणाला, पक्का ना दी? पिहू म्हणाली, आर्यन मी कधी खोटं बोलते का? ओके असं म्हणून त्यानं खुश होऊन आरशात पाहिलं, थोडा परफ्यूम मारला, तोंडासमोर एक हात उभा पकडून त्याच्यावर श्वास सोडले तोंडाचे आणि तोंडाचा वास तर येत नाही ना हे चेक केलं. आणि आता एक हजार किस घ्यायचे म्हणजे घ्यायचे असंच त्याने ठरवलं. पण त्याआधी नॉटी आर्यन सगळ्यांच्या बेडरूमच्या बाहेर गेला आणि सगळ्यांच्या बाहेरून कड्या लावल्या त्यानं आणि आत्ता नो टेन्शन सकाळपर्यंत. मग तो वर गेला. खूप मंद मंद हवा सुटली होती आणि पुन्हा त्याच्या अंगावर शहारा यायला सुरुवात झाली आणि तो तिची पुन्हा आतुरतेने वाट पाहत बसला. आता स्वीटीनं सुद्धा थोडंसं आरशात पाहिलं, ती ठीकठाक होती. त्याचं गिफ्ट घेतलं आणि टेरेसवर गेली. जसा दरवाजाचा आवाज आला तसा आर्यनने पाठीमागे वळून न बघताच कानोसा घेतला आणि इतक्या लांबूनसुद्धा तो तिची धडकन ओळखू शकत होता आणि ती आली असं त्याच्याही हृदयानं त्याला सांगितलं. मग तिनं दरवाजा लावला आणि त्याच्याजवळ त्याच्या पाठीमागे आली. तशी तिलाही ती थंड हवा स्पर्शून गेली आणि तिथलं वातावरण आता रोमॅन्टिक झालं होतं.
तिला वाटलं तो अजूनही चिडलेलाच आहे. दिवसभर तिच्यासाठी धड बोलला नाही तो. मग ती म्हणाली, आर्यन, काल रात्रीसाठी सॉरी. असं म्हणून तिने एका हाताने कान पकडला. पण आर्यनने तिच्याकडे पाहिलंच नाही. तो तसाच आकाशातल्या चंद्राकडे शांत डोळ्यांनी पाहत होता. ती म्हणाली, आर्यन बघ ना माझ्याकडे प्लीज, आता इतका चिडशील का? तरीही आर्यननं तिच्याकडे बघितलं नाही आणि ती नाराज झाली आणि जायला वळाली. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि गाणं म्हणायला लागला. मेरा चांद मुझे आया है नजर, ए रात जरा थम थम के गुजर, ए रात जरा थम थम के गुजर, छाया है नशा मेरी आँखों पर, ए रात जरा थम थम के गुजर, ए रात जरा थम थम के गुजर. असं गाणं म्हणत म्हणतच आर्यननं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तिने तिचे डोळे मिटून घेतले आणि गालात हसली आणि तिनं तिचं डोकं अलगद पाठीमागे त्याच्या छातीवर टेकवलं.